रामकृष्ण हरी.
जगातील 57 भाषेमध्ये भाषांतरित करतोय आपण. म्हणजे जर्मन भाषेत असेल, फ्रेंच भाषेत असेल, लॅटिन भाषेत असेल, जगामध्ये जेवढ्या जेवढ्या भाषा प्रचलित त्या त्या विभाग जगातले देशातले लोक बोलतायत ते सर्व भाषा हिंदुस्थान ते सगळ्या भाषेत होणारच आहे. तामिळ असेल, हिंदी असेल, नंतर मल्याळम असेल, बंगाली असेल, गुजराती असेल, हिंदी असेल, तो सोडून द्या, ते हिंदुस्थानी भाषा आहेत. पण मी जगातल्या भाषा सांगतोय. जगातल्या सर्व भाषामध्ये ज्ञानदेवांची भावार्थ दीपिका सार्थ स्वरूपात आपण भाषांतरित करतोय. केवळ ते पुस्तक म्हणून देणार नाही, ग्रंथ म्हणून देणार नाही, तर आधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमात ऑडिओ बुक प्रकाशित करतोय. ऑडिओ बुक म्हणजे काय? मोबाईलमधनं ते तुम्ही ऐकणार. काय करणार? मोबाईलमध्ये तुम्ही सार्थ ज्ञानेश्वरी ऐकणार. ती मराठीत तुम्हाला ऐकायची तर मराठीत ऐकू शकता. एखादा फ्रेंच माणूस असेल त्याला फ्रेंचमध्ये ऐकायची, तो फ्रेंच भाषेत ऐकू शकतो. एखादा जर्मन माणूस आहे त्याला जर्मन भाषेत जर ज्ञानेश्वरी सार्थ समजून घ्यायची असेल तर जर्मनीमध्ये जर्मन भाषेत त्याला जगातल्या सर्व भाषेमध्ये सार्थ ज्ञानेश्वरी ध्वनिमुद्रणाच्या माध्यमात आपण यावर्षी 15 ऑगस्टला त्याचा प्रारंभ करतोय. आणि याच्या एक वर्षामध्ये हे सर्व जगातल्या 156 देशामध्ये आपली ज्ञानेश्वरी सार्थ स्वरूपात त्या त्या लोकांच्या भाषेत, आपल्या भाषेत त्यांना समजणार नाही, त्यांच्या बोलीभाषेत, त्यांच्या मातृभाषेमध्ये ज्ञानदेवांचं तत्त्वज्ञान सर्वदूर जगामध्ये पोहोचणार आहे. म्हणजे 750व्या जयंती दिनी ज्ञानदेव त्यांचं वाङ्मय खऱ्या अर्थाने आता वैश्विक होतं आहे. आणि वैश्विक होत असताना आपल्या सर्वांचं सहकार्य, आजपर्यंतचा असलेला पाठिंबा हा सर्वात मोलाचा आहे. भक्तांचा, नागरिकांचा आणि वारकऱ्यांच्या पाठिंब्यावर हे संस्थान, हे मंदिर आणि आपला भागवत संप्रदाय उभा आहे. समाजाच्या पाठिंब्यावर हा सर्व विस्तीर्ण 700 वर्षाचा इतिहास आपल्या वारकरी परंपरेला आहे आणि वारकरी परंपरेचा झेंडा यावर्षी जगात सर्वदूरपर्यंत पोहोचणार आहे. आणि म्हणून आम्ही संस्थांनी, शासनाने एक विनंती केली समाजाला की या 750व्या जयंती दिनी सायंकाळी 5 ते 7 या वेळेस प्रत्येकाने आपापल्या गावामध्ये पालखी मिरवणूक काढायची, दिंडी, वारकरी दिंडी आणि मागं पालखी. जशी आपण रामनवमीला पालखी काढतो का नाही गावोगाव, आता सगळीकडे गोकुळाष्टमीचा उत्सव आहे, त्याचबरोबर ज्ञानदेवांच्या 750व्या जयंतीचा उत्सव साजरा होतोच आहे. पण गोकुळाष्टमीच्या दिवशी म्हणजे 15 ऑगस्टला रात्री संध्याकाळी 5 ते 7 या वेळेमुळे पालखीची मिरवणूक काढायची.